हॅलो, मी shila rathod. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज दाखवणार आहे पानगळ्याची डिझाईन्स. चेस्ट आहे दहा इंच, दोन इंच मार्जिनला ठेवलेले आहे. आर्महोल आहे सहा इंच. शोल्डर आणि गळ्याची रुंदी आहे सहा घेतलेली आहे. अडीच इंच गळ्याची रुंदी आणि तीन इंच शोल्डर आणि ब्लाऊजची उंची आहे पंधरा. गळ्याची उंची घेतलेली आहे साडेदहा, तिची रुंदी आहे तीन इंच घेतलेली आहे खालून. आप हिला आता मार्किंग करून घेणार आहोत. व्यवस्थित अशी मार्किंग करून घ्यायची आहे. आता पानगळ्याचा शेप द्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित. अस्तर आणि ब्लाऊजचं फॅब्रिक ते दोन्ही कट करून घ्यायचं आहे बरोबर अशी. आता कॅनव्हास पेपरवर आपल्याला ही डिझाईन तयार करायची आहे पानगळ्याची. असं व्यवस्थित शेपमध्ये ठेवून घ्यायचं आहे त्याच्यावर अस्तर बरोबर. आता हिला मार्किंग करून घेणार आहोत आपण. तसंच पानगळ्याचा शेप द्यायचा आहे बाहेरनं पण व्यवस्थित असं. ह्याला कटिंग करून घेऊया शेपमध्ये बराबर. मध्ये वाटल्यास आपण पिन पण लावू शकतो, मी लावलेलं नाही, असंच कटिंग करते. बरोबर शेपमध्ये कटिंग करून घेणार आहोत आपण. आता बॉर्डर आहे, साडीची बॉर्डर आहे, दोन्ही कट करून घेतलेली आहे शेपमध्ये. जेवढ्या आपल्या गळ्याला लागते तेवढी कट करून घ्यायची. एक्स्ट्रा खालची जो आहे फोल्डवाली ते आता दोन्ही साईडनी जॉईन करून घ्यायचं आहे आपल्याला बॉर्डर अशी बरोबर आपल्याला डिझाईन काढता येते गळ्याची. ह्याला डबल शिलाई करून घेऊया. आता ह्याला आपल्याला उलट्या साईडने ठेवायचं आहे.
बरोबर दोन्ही आपल्याला शेपमध्ये ठेवायचं आहे, बरोबर खालीवर होता कामा नये. पेपर पेस्टिंग डिझाईन काढलेली आपल्याला त्याच्यावर ठेवून घ्यायचं आहे. आता पिन लावून घेऊया बरोबर, दोन तीन पिन लावून घ्यायची, खाली पण लावून घ्यायची, पण मी लावत नाही, मी अशीच कट करते. तुम्ही नवीन असाल तरी वाटतं ना इकडे तिकडे होतोय कपडा, म्हणून आता ह्याला कट करून घ्यायची शेपमध्ये. बाहेरच्या साईडने आपल्याला थोडंसं कपडा सोडायचा आहे, कारण की ते फोल्ड होणार आहे. पिन काढून घेऊया आणि बरोबर अशा उलट्या साईडने ठेवायचं आहे, उलटं करायचं आहे. त्याच्यावर ही डिझाईन काढलेली आहे ती ठेवून घ्यायचं आहे बरोबर अशी शेपमध्ये आणि पिन लावून घे घ्यायचे त्याला. शिवायला सोपं जातं, असं पिन लावून घेतलं ना तर बरोबर असा शेप येतो ब्लाऊजला, गळ्याला. ह्याला शिलाई करून घ्यावा आपण आतमधली जे साईड आहे त्याला बरोबर अशी शेपमध्ये हलक्या हाताने, जसा ते शेप आहे तशी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे ह्याच्यावर. बाहेरची साईड आहे त्याच्यावर आता एक बरोबर अशा शेपमध्ये शिलाई करून घ्यायची. साईडचा कपडा आहे त्याला आपण कट करून घेणार आहोत, थोडे थोडे कट लावणार आहोत. आता ह्याला फोल्ड करून घ्यायचे, बरोबर जसा आकार आहे तसा आपल्याला ह्याला फोल्ड करत जायचं आहे व्यवस्थित. छान अशी डिझाईन आली पाहिजे आणि फिनिशिंग आली पाहिजे, त्याच्यामुळे व्यवस्थित आपल्याला कपडा फोल्ड करून घ्यायचे. बघा तर अस्तर आणि आपला फॅब्रिक दोन्ही पण व्यवस्थित जॉईंट करून घेणार आहोत. खाली एक पिन लावून घ्यायची आहे शेपमध्ये आणि त्याच्यावर आपल्याला शिलाई करायची आहे. जसा पानगळ्याचा आकार आहे तसं त्याच्यावर शिलाई करून घेणार आहोत. जास्त वडायचं नाही, हलक्या हाताने शिलाई करून घ्यायची. आपल्याला खालची पट्टी लावायचं नाही, आतमधून हा कपडा दुमतून घ्यायचा आहे. तर बघा, ह्याला उलट करून असं वरून एक शिलाई करून घ्यायची. ह्याला पलटून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित पलटून घेणार आहोत. आता आपल्याला सगळी शिलाई कव्हर करून घ्यायची आहे व्यवस्थित. कपड्याला कुठे गुढी नाही आली पाहिजे, त्याच्यामुळं असा हात फिरवत राहायचे त्या कपड्यावर, कारण की त्याच्यामुळे फिनिशिंग खूप सुंदर येते. सगळी शिलाई कव्हर करून घेणार आहोत. खालची पट्टी पण, बॉर्डर मोठी होती, साडीची बॉर्डर मोठी होती, त्याच्यामुळे ती अर्धी पट्टी काढलेली आहे डिझाईनला, ही अर्धी ठेवलेली आहे कमरेला, त्याच्यामुळे त्याची पण खूप छान अशी डिझाईन दिसते कमरेला. सगळी शिलाई करून घेणार आहोत हलक्या हाताने अशी. जे एक्स्ट्रा कपडा आहे ते आपण कट करून घेणार आहोत. दोन्ही साईडने पण कट करून घेऊया. जो एक्स्ट्रा कपडा आहे ते कट करून शेपमध्ये घ्यायचे, कारण फिनिशिंग येते त्याच्यामुळे. आता आपल्याला कमरेला टक्स करून घ्यायचे आहे.
दोन्ही साईडनी टक्स मारून घेऊया. बरोबर खाली रब करायचं आहे, कारण की आपण त्याला पट्टी दिलेली नाही, ती शिलाई निघू नये म्हणून रब करून घेणार आहोत. तर शेपमध्ये सगळी शिलाई कवर झालेली आहे. आता ह्याला आपण उलट्या साईडने ठेवणार आहोत. उलट्या साईडने ठेवून आपण डिझाईन तयार केलेली आहे ती आपण याच्यावर जॉईंट करून घेणार आहोत सगळीकडून. आता ह्याला पिन लावून घ्यायची आहे, सगळी कवर करून घ्यायचं ह्याला सगळी पिन लावून बरोबर. पिन लावून घेतलं तर बरोबर शेपमध्ये अशी डिझाईन येते. आता ह्याच्यावर आपण शिलाई करणार आहोत आतमधल्या साईडवरून. बरोबर जसा शेप आहे तशी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. शेपमध्ये अशी व्यवस्थित शिलाई करून घेणार आहोत. बघायचा कुठे चुन्या तर येत नाहीये, हिला बरोबर शेपमध्ये शिलाई करून घ्यायचे. छोट्या छोट्या कट्स लावून घेणार आहोत आतमधून. ते शेप कट दिल्यामुळे शेप व्यवस्थित येतो डिझाईनचा, गळाही आपला खेचला जात नाही, व्यवस्थित येतो. आता पिन काढून घेऊया आणि हिला बाहेरच्या साईडने असे पलटून घ्यायची. आपली आतमधली जे डिझाईन आहे तिला बाहेरच्या साईडने करायचं आहे. अशी हाताने व्यवस्थित सगळी बाहेरच्या साईडने काढून घ्यायची आहे डिझाईन ती. बरोबर असे हाताने साफ करून घ्यायची. आता ह्याच्यावर आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे बरोबर. व्यवस्थित शेपमध्ये अशी सगळी शिलाई कवर करून घ्यायची आहे त्याच्यावर. खूप छान डिझाईन दिसते काटापासून तयार केलेली. आता बाहेरच्या साईडने पण शिलाई करून घ्यायची सगळी. कपडा फोल्ड केलेला आहे ते बाहेर तर येत नाही, ते बघायचं आहे. व्यवस्थित शिलाई करून घ्यायची आहे.
असे हलक्या हाताने हात फिरवत जायचे आणि शिलाई करून घ्यायची. आता आपण लेस लावणार आहोत. मी गोल्डन कलरची लेस लावते, तुम्ही कुठल्याही कलरची लेस लावू शकता. जशी त्याच्यावर छान दिसेल तशी लेस लावा. मी लावते गोल्डन कलरची. जशी डिझाईन आहे तशी त्याच्यावर शेपमध्ये अशी लेस लावून घ्यायची आहे. खूप छान आणि सुंदर असं पानगळ्याची डिझाईन तयार होते. हिला डबल शिलाई करून घेणार आहोत आपण लेसवरून. ती व्यवस्थित बसायला पाहिजे, नाही तर एका साईडनीच शिलाई केली तर ती वरती उठ हे होते, लेस व्यवस्थित बसत नाही. आता आपल्याला बाहेरच्या साईडने पण लेस लावून घ्यायचे. असा छान लूक येतो ब्लाऊजला, खूप सुंदर डिझाईन दिसते. जसा शेप येईल तसा आपल्याला हात फिरवायचा आहे, कारण मग ती लेस छान अशी लागते त्याच्यावर, जॉईंट होते. शेपमध्ये हलक्या हाताने असे जास्त वडायचं नाहीये. बघा छान अशी डिझाईन तयार होते. लेस कट करून घेऊया. आता ह्याच्यावर आपल्याला डबल शिलाई करायची आहे लेस लेसवरती व्यवस्थित अशी छान अशी सरळ शिलाई आली पाहिजे. पानगळ्याची डिझाईन खूप सुंदर अशी तयार होते. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. खूप सुंदर अशी पानगळ्याची डिझाईन आहे. कमरेला पण खूप छान डिझाईन दिसते काटाची. मोठी बॉर्डर होती त्याच्यामधून कट करून ही गळ्याला पानगळ्याची डिझाईन केलेली आहे. त्याला पॅच लावायचे, अजून छान लुक येतो ब्लाऊजला.